भेंडवडे येथील महावीर विविध कार्यकारी सेवा संस्थांचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तूची वाटप व नूतन आमदार अशोकराव माने व आमदार विनय कोरे यांचा सत्कार समारंभाचे आयोजन भेंडवडे, तालुका हातकणंगले येथे महावीर विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या वतीने करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष ठाणे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख माजी मंत्री आमदार विनय कोरे हे होते. यावेळी आमदार विनय कोरे म्हणाले, गणपतराव निकम, अनासो देसाई, जिनपाल देसाई, तातोबा देसाई, भाऊसो देसाई यांच्या प्रयत्नातून धान्य भिशीच्या माध्यमातून चालू झालेल्या छोट्या संस्थेचे आज वटवृक्षात रूपांतर झाले असून भेंडवडे परिसराला वरदान ठरलेल्या महावीर संस्थेचे कार्य उल्लेखनीय आहे. परिणामी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी भागातील शेतकऱ्यांची अर्थव्यवस्थेचा आर्थिक कणा असणाऱ्या सेवा सोसायटीचा विकास होणे गरजेचे आहे. या उद्देशाने सोसायटीने अनेक अधिकार देण्यात आले असून डिजिटल सेवा सोसायटी तसेच शासनाच्या विविध सेवा सुविधा इथून पुढे सेवा सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवण्यात ही जोपासण्याचे कार्य, असे आमदार विनय कोरे म्हणाले. यावेळी संस्थेचे चेअरमन विनोद देसाई, अण्णासाहेब पाटील, जयसिंग निकम, जयकुमार कोळी, अप्पासाहेब पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वारणा कारखाना संचालक काकासाहेब चव्हाण, मिलिंद हिरवे, वसंतराव गुरव, वारणा संचालक अरुण पाटील, RS Patil, Gorakh Kamble, Sagar Hujare, Shahaji Patil, Uttam Patil, Bhajap अध्यक्ष अमरसिंह पाटील, अतुल कांबळे, दत्तात्रय घुंगरे, अभिजित भंडारी, संदीप पाटील तसेच जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी व संस्थेचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. News Marathi 24साठी विनोद शिंगे, कुंभोज. कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय ठरलेल्या व 9व्या वर्षात यशस्वी पदार्पण केलेल्या News Marathi 24च्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डालमिया साखर कारखाना, ऊस उत्पादक कर्मचारी वर्ग, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, Dalmia Bharat Sugar and Industries Limited, Kolhapur.